नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 30 मे 2024. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 24 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्र आहे 2445, जास्तीत जास्त आहे 2990 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक 3875 क्विंटल, कमीत कमी दर 6600, सरसंद्र आहे 6783, जास्तीत जास्त आहे 7063 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 1580 क्विंटल, कमीत कमी दर 11,500 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 12,388 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 12,735 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 30 क्विंटल, कमीत कमी 18. मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर आहे 11,801, सर्वसुंदर आहे 12,201, जास्तीत जास्त दर आहे 12,601 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4351. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4451 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद, आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंदर आहे 4100, जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल. soybean आवक 11,587 क्विंटल, कमीत कमी दर 4453, सरसंदर आहे 4500, जास्तीत जास्त दर आहे 4601 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व.